तर अखेर indrayani नदीपात्रातील एकोणतीस बंगले जमीनदोस्त करण्यात आलेत. indrayani नदीपात्रालगतच्या एकोणतीस बंगल्यांवर पालिकेनं कारवाई केली आहे. निळ्या पूररेषेत एकोणतीस टोलेजंग बंगले उभारण्यात आले होते. हरित लवादाच्या आदेशानुसार ही कारवाई केल्याचं पालिकेनं म्हटलंय. या कारवाईचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीने मोशी चिखली परिसरामध्ये सकाळपासूनच अनधिकृत बांधकामांवरती कारवाईला सुरू झाली. मात्र ही जी कारवाई करण्यात येते ते आपण पलीकडच्या बाजूला पाहू शकतो, ती indrayani नदी आणि याच indrayani नदीच्या पूररेषेमध्ये यात एकोणतीस बंगल्यांचं बांधकाम करण्यात आलं होतं. हे सर्व एकोणतीस बंगले हे अनधिकृत होते. नदीपात्राची जी पूररेषा असते त्या पूररेषेमध्ये यांची उभारणी करण्यात आली होती. याबाबत पर्यावरण प्रेमींनी न्यायालयात धाव घेतली होती. त्यानंतर हरित लवादाने देखील हे एकोणतीस जे बंगले उभारले ते अनधिकृत आणि नदी पात्रामध्ये असल्यामुळे नदीच्या प्रवाहास त्यांच्यामुळे अडथळा निर्माण होऊ शकतो असा न्याय दिला होता. त्यानंतर या अनधिकृत बंगल्यांवरती कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. यानंतर या ठिकाणी राहणारे जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने हे सर्व अनधिकृत बांधकाम आहेत ते पाडण्याचे निर्देश Pimpri Chinchwad महानगरपालिकेला दिले. त्यानंतर सकाळपासूनच या ठिकाणी या अनधिकृत बांधकामावरती बुलडोजर चालवला जातोय. मात्र या ठिकाणचे जे रहिवासी होते त्यांनी Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाची परवानगी घेतली होती का? या नागरिकांनी Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा कर देखील भरले असल्याची माहिती मिळते. यांना वीज पुरवठा देखील केला जात होता, यांना नळ कनेक्शन सुद्धा दिलं गेलं होतं. मात्र हे सर्व असताना Pimpri Chinchwad महानगरपालिकेने हे सर्व बांधकामे अनधिकृत असल्याचं त्यांच्या निदर्शनात आलं नव्हतं का? यासारखे अनेक सवाल या कारवाईनंतर उपस्थित केले जातात. मात्र संबंधित जो विकासक आहे या विकासकाने या या ठिकाणच्या रहिवाशांना हे सर्व प्लॉट विकले होते. त्यामुळे या विकासकाने देखील या रहिवाशांची फसवणूक केली आहे का? या सर्व सवाल या निमित्ताने उपस्थित होते. आता या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने या जो विकासक आहे या विकासकाला पाच कोटी रुपयाचा नुकसान भुर्दंड देखील भरण्याचे निर्देश दिले आणि त्यानंतर सकाळपासूनच या एकोणतीस बंगल्यांवरती कारवाईला सुरुवात केली होती. आज सकाळ आज सकाळपासूनच ही कारवाईला सुरुवात झाली. दोन दिवसापूर्वी या ठिकाणच्या रहिवाशांना नोटिसा देण्यात आल्या होत्या, त्यानंतर ही कारवाई करण्यात येते. त्यामुळे आता इथून पुढे देखील Pimpri Chinchwad शहरातील जे रहिवासी आहेत त्यांनी कुठल्याही ठिकाणी जागा खरेदी करताना सर्व बाबींची तपासणी करणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.
Manoj Jare builder यांनी आम्हाला सुरुवातीला फसवलंय. त्यांनी आर झोन दाखवला, ग्रीन झोन असताना आर झोन दाखवून त्यांनी आमची फसवणूक केली. आमच्याकडून त्यांनी रिसर प्लॉट आम्हाला त्यांनी विकला. आम्ही बांधकाम सुरू केलं. बांधकाम सुरू केल्यानंतर आम्हाला प्रत्येक वेळेला नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला, पैसे खात गेले, तरी आम्ही आमचं बांधकाम पूर्ण केलं. कष्टाच्या पैशामधून आम्ही सगळ्यांनी बांधकाम पूर्ण केलेलं आहे आणि आज आमच्यावरती अशी म्हणजे वेळ आलेली आहे की आम्हाला बेघर करण्यात आलेलं आहे. तुमचं नाव सांगा. महेंद्र मधुकर विस्पुते.